Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News 24च्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वर्धा ते कळंब रेल्वेगाडीचा शुभारंभ. वर्धा YAVATMAL नांदेड या रेल्वे मार्गावरील वर्धा ते कळंब या रेल्वे गाडीचा शुभारंभ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाला. यावेळी वर्धा ते कळंब दरम्यान धावणाऱ्या विशेष ट्रेनला प्रधानमंत्र्यांनी हिरवी झेंडी दाखवून डिजिटली उद्घाटन केले. शुभारंभप्रसंगी कळंब रेल्वे स्थानकावर खासदार रामदास तडस उपस्थित होते. वर्धा YAVATMAL नांदेड असा नवीन रेल्वे मार्ग झाला असून दिनांक 28 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी 6:30 वाजता या मार्गावरील वर्धा ते कळंब या टप्प्याचे लोकार्पण प्रधानमंत्र्यांच्या हस्ते झाले. लोकार्पण प्रसंगीच वर्धा ते कळंब रेल्वेगाडी देखील सुरू करण्यात आली. शुभारंभप्रसंगी कळंब रेल्वे स्थानकावर खासदार रामदास तडस, रेल्वे अधिकारी आणि स्थानिक प्रतिनिधी उपस्थित होते. शुभारंभानंतर दिनांक 29 फेब्रुवारीपासून वर्धा ते कळंब ट्रेन क्रमांक 51119 आणि कळंब ते वर्धा ट्रेन क्रमांक 511120 यांच्या नियमित सेवा सुरू होणार आहेत. या गाड्या रविवार आणि बुधवार वगळता आठवड्यातून 5 दिवस चालतील. याशिवाय या गाड्या देवळी आणि भिडी स्थानकावर नियोजित थांबे असतील आणि मार्गावरील प्रवाशांच्या गरजा पूर्ण करतील. थांबे हे धोरणात्मक स्थान विविध ठिकाणाहून येणाऱ्या प्रवाशांसाठी प्रवेशयोग्यता आणि सुविधा सुनिश्चित करते. या रेल्वे सेवांचा परिचय प्रदेशातील पायाभूत सुविधांना चालना देण्यासाठी आणि आर्थिक विकासाला चालना देण्याच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. याचा फायदा प्रवासी, व्यवसाय आणि स्थानिक समुदायांना होईल. सुरळीत कनेक्टिव्हिटी सुलभ होईल आणि कळंब आणि वर्धा दरम्यान अखंड प्रवास शक्य होणार आहे.
Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.